वाशी.
हा ते चटणी असं होतं वाटतंच तर मग चटणी कशाला ते बघ करतात कसे करतात.
चाय दे.
सांबारा नाही का नाही चाय कशी चाय बरोबर कुठे का?
वाज कमी कर. चाय ठेवायचा.
अगं चाय बरोबर थोडं सांबारा असता का
सांबर. तर आज आमच्याकडे नाश्ते इडली आणि चटणी हा.
त्याच्यामुळे तुमका सवय झाली काय म्हणजे मग घराकडे बी गेलास काय असा जाताना.
तर मित्रांनो, एका चिवरण्याचे कोमचे म्हणतात. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असणारच की ते बाहेरनं कसे असतात. तर हे रात्री मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेले होते आणि एका उकडत ठेवलेले होते.
उकडत उकडत
आणि अशा प्रकारे एका चाकवान असे डॉट मारूचे असतात, जेणेकरून त्यांच्यामध्ये सगळं मीठ मसाला लागतं व्यवस्थित.
म्हणजे बेसन लावून पण भाजू शकतो.
आणि आज आमच्याकडे असं कोमच्याची भाजी.
थांबा थांब घालते हा, मग काढले का आता ते चिकचिकीत झालं. तुझे आमच्या हात वळत ना पिठाची मशीन घेतली ना, पीठ पीठ लायता चपातीला ते.
<laughs>
ते बसली.
लायला आवाज येता काय?
होय.
तर ही पीठ मळूची मशीन असा. पीठ मळून मळून हात दुखतात आणि आतून आमच्या मशीन घेतलं ना रेडीमेड. तर बघा अशा प्रकारचे असता. आम्ही मिक्सर तितकंच बघलो.
कामवाल्यासाठी बायको नवीन बायको आणली. तेवढा चांगली बनली.
आणि डाळ,
आणल्या म्हणजे जोक पण बनले चांगला.
ही भाजी
आधी बघाय परीक्षा घ्यायची जेवण चांगला
ही भाजी रेडी झालेली आहे कोमच्याची.
मग भांडतली घेऊन
भांडा म्हणजे त्याचा पण कोण आपला काय.
मग कोणा कोणा सोना देताले, कोणा कपडे देताले.
एका सावंतवाडीत ठेवूया, एका मुंबईत ठेवूया.
तव तापाक नाही होत. ही नको चांगली नाही हो काय थांब.
बरी इलिया फुगलिया मस्त.
तव बरं तापाक नाही होत.
काय काय तुम्ही एखादा नंबर तर आमच्या
बाहेर बारीक बारीक पाऊस लागता.
आता काय बरं नाही मला काल
चला तर मंडळी, खूप वेळ झाला, आता आमची जेवणाची वेळ झाली. आता आम्ही जेवण घेतलं, जेवण रेडी झाला सगळा.
मग कोमचे.
कोमच्यान चपाती.
हो बस कोमचे आणि चपाती.
फक्त कोमची आणि चपाती, भात नको.
नको माका.
मी गेला आत्ता किती.
हॅलो, अरे कोमचे आणि चपाती, कोमचे आणि चपाती.
चला जेवून घेऊया.
हा चिकचिकीत झाला गो असं.
मित्रांनो, आमच्याकडे आज अळूवडे असतात. आतू आणि मम्मी अळूवडे करतात किचनमध्ये. चला तर बघूया कितपर्यंत तयारी झाली आहे ती त्यांची.
आता नको, तर आता होतले काय मला करायचेच होते आणि करूक नाही, खूप दिवस झाले.
हम्म.
म्हटलं आता करू.
पाना ठेव कोय जाड जाड करून.
हा मग ते काय करूक लागलं?
मी अशी एकाच ठेवले पहिले एकदा सिंगल असं तर माका जमत नाही, पातळ कसे झाला होतला ह्या.
नाही नाही, सिंगल नाही, डबल करू खोय,
हा हा.
डबल ठेव खोय, तीन तीन ठेव खोय याच्यावर. नाही पान बरोबर नाही आहे आणि कुठली.
मोठी पानं असतात तर हडसणे तडसणे असं लाव पाहिजे.
हा लाव खोय, मग तर जाड जाता ना, म्हणून ते तुझी सिंगलचे म्हणून ते ते हा
हम्म. हा, तेव्हा ते कुसगर झालं सगळं ते.
एप्रिल एकच आपला घालताय आणि ह्या येता.
<laughs> जेवण बनवतानाच मग तसं तुका दाखय हात दाखयता फक्त.
हा
हे आता आतून कसे एकावर एक एकावर असे चार.
तीन पानं एकावर
हा,
तीन काय चार पण
ठेवणार ना.
चार झाले.
जातात, तीन झाले चार पण करता येतात, ते अर्धी अर्धी होती.
बेसनात काय काय घातलं?
त्याच्यात हे ओवा, जिरा, लसूण, अद्रक, मिरची हिरवी, थोडा मसाला, गोडा मसाला, हळद, सोडा खायचा, चिंच, कोकम. हा
खूप काय काय घातलं तर
मग
हा
ह्याच्यात.
मीठ चवीपुरतं.
चवीपुरती मी इथं तर काय आहे आज हपे तीळ.
हम्म.
आता हे उघडं ठेवू काय मग कट करून
गोल करून गोल
हा कट करून नाही, गोल करून करतले आता.
गोल करूनच ना.
रोल बनव पाहिजे.
हा रोल बनवतले आता बघ. ना
हम्म.
तर रेडी झालेले असतात ते पीठ वगैरे लावून. आता ते का उकडू गया, त्याच्यानंतर कटिंग करू गया. तर हे उकडून घेतलेले असतात व्यवस्थित. आणि आम्ही <laughs> झोपलेलो सगळेजण, थंड गार पाऊस लागता त्याच्यामुळे. ते खाऊ नको कच्चा.
येईल का थांब गो कच्चा खाऊ नको ना, ते काम गेला.
आता एक कट करू काय ना.
हा.
गो.
रावला मग खडे जाय होताय ती.
जातो आता हे बघ. धर गो.
कसली थंडगार नीद लागली मस्त.
मस्त गो नीद लागा.
मी पण असा त्याच्या मांडीवर बघित बघित मोबाईल निदलोय.
धर गो.
धर गो.
राणी घे. गो राणी.
हा हा बोल.
बरोबर. पापड काय घालतो ना.
लोका मस्तपैकी फ्राय केलेले तळून अळूवडे खातात नाही, ह्या कच्चा उकडलेले बघा कसा बघ काय आता भूक लागली या. तर मस्तपैकी आला घालून मम्मी आमची चाय करता. बाहेर थंडगार अशा वातावरणात चाय पिऊची मजाच वेगळी असा.
त्यांका परत दूध घालून आणखी उकळा होऊया. घाल ना दूध व्हायला आणखी. कढई बघ, कढई खान दिसता गो. थांब बरे गप.
बरी या.
प्लेटीमध्ये काढूया.
काय केलं या?
इडली होती त्याचा. त्याला
इडली फ्राय म्हणायचं.
इडली फ्राय.
इडलीचे अलग अलग आयटम करू शकतो त्याला.
आपण राहिली त्याचा करू शकतो का असा.
हा हा तर ही आमची सकाळच्या नाश्त्याची इडली रवलेली त्याचा आहे, मस्तपैकी फ्राय केल्या ना. कशी लागतात
खाऊन बघ हे नको.
छान.
हो.
आता का बहीण जरा चटार पटार खा पाया काटो टोपून तिचा खाता.
मम्मी?
हा.
तर मम्मी आणि आमची बाजारात गेलेली आणि काय काय घेऊन इली, वायपर घेऊन इली,
पाऊस मरे. पाऊस आहे ना.
काय?
बॅगे पॅकिंग केलू, ह्या घड्याळ घेऊन इली, खूप मग काय काय घेऊन इलं.
बरं वाटतं ना कसं झालं ना. वाटता दुपारी हडे किती येऊ नाही जेव
आणि रोजचे मेंबर.
गेलो
डायरेक्ट गोळी घेऊन आली.
या बघा बघा, ये बघा.
आता तर
पाचशे रुपये सांगा, सातशे सांगलेल्या, पाचशेला घेतला.
आणि किती रुपये घेतला?
आता तडे.
चल हळूहळू तळ पटकन.
चारशे मागा गोळ्या मग तर मागाक नाही ना.
हा काय वेळ आहे काय
तर हे उकडलेले असत, आता आपण त्याच्या कट करते आणि ते आता फ्राय करतला, म्हणजे तयार झाले आमचे अळूवडे. तापला त्या
मावशी
ह्या कडा घेऊन इले होते बाजारातसून, सहाशे रुपयाचा का पाचशे रुपयाचा.
खरंच सुंदर. ओ my God, भारी आहे.
फोडशीत मेल्या. बघूया.
मांगरा
मांगरात नाही, हा घरात असा तसा साधारण घालून ठेवता तसा.
ठेवून दे ना.
तर जेवण आमचं रेडी झाला, आता जेवण घेऊया. चला बघूया.
बाबा कधी
घंटा नाही. ढोल ताशांच्या गजरात.